नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
धर्माभाऊ निकम पुढे गेल्या. मोईन मुल्ला हात वरती करा. सायगाव बगलीचा बलवान आणि मक्रांत चव्हाण हात वरती करा. त्या कुस्तीला पंच म्हणून सोपान माळी पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन. एका तगड्या कुस्तीला एक दिग्गज पंच महाराष्ट्राच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा आणि मानाचा तुरा, ज्यांना या जिल्ह्याला पदक मिळवून दिला असा तो पैलवान, चाणाक्ष आणि बुद्धिमान, त्याचं नाव पैलवान. शेती माती कुस्ती ही सगळी नाती जपणारी माणसं. घर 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 वाहेगुरु टाळी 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 करा करा. जबरदस्त कुस्त्या चालू आहे. शबास मोईन आणि शबास बकरा. एक तगडी आणि जबरदस्त कुस्ती आहे. सस्ती उडवून ताबा घेतलेला. गर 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 वाहेगुरु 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 हो हो. ना थांबता न थकता कुस्ती चालू आहे. दोन्ही युट्यूबरांचं लक्ष लागलंय त्या कुस्तीकडं. काही सुद्धा घडू शकतंय. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक काय पाहणाऱ्याची बाबा. महात्मा फुले कुस्ती संयोजन समिती कुस्त्या बघा कशा आहेत. ज्योतिराव महाजन वस्ताद कुस्त्या काय जोडल्या हो, खतरनाक कुस्त्या जोडलेल्या आहे. दीपक भाऊ डोळ्याचं पानं फिटत चाललाय का ना? रामनाथ भाऊ खऱ्या अर्थानं अशा कुस्त्यांना डोळ्याचं पानं फिटत जात असता पैसा खऱ्या अर्थानं देणगीदारांचा वसूल झालेला आहे. घामाचा पैपैदाम गोळा केलेला आहे. हो अटॅक क्रमा हल्ला प्रति हल्ला चालू आहे, डाव प्रति डाव चालू आहे. हो घर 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 कुस्ती चालू आहे. पैलवान म्हणजे का सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा आणि तारुण्या साधू संताप्रमाणे राहून या लाल मातीला घामाचा अभिषेक घालणाऱ्या त्या शुरांना वीरांना पैलवान म्हणतात. येथे येड्या गबळ्याचे काम नव्हे, जातीचे मडके हवे. जातीवंत पैलवान व्हावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं. या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक घालावा लागतो तेव्हा पैलवान होतो, नाहीतर गल्लो गल्ली पैलवान जरी असते.
जो जागता तयाचे या हिता धन्य माता पिता तयाचे या कुळी कन्या पुत्र होती जे सत्विक तयाचा हरिक वाटे देवा. आज देवाला हेवा वाटावा असं हे कुस्ती मैदान आहे. मोईन मुल्लानं ताबा घेतलेला आहे मकरांत चव्हाणचा. मकरांत चव्हाणचा ताबा घेणं एवढं सोपं नाही. मोईन मुल्ला होता म्हणून घेतला, नाहीतर दुसऱ्याचं काम नाही. हा आग आहे त्या. काल हरीश पैलवान दसनेला आसमान दाखवलंय त्यानं आणि आज नगर देवळाच्या महात्मा फुले केसरी किताबाच्या मैदानासाठी आलेला. सल्लाउद्दीन पैलवान आखाड्यात फिरतो, त्यालाही जोड पाहिजे, जोड द्या. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. असं हे भारतातलं भारतातला खानदेशातलं गाव म्हणजे नगरदेवळा. ही भूमी सुजलाम सुफलाम भूमी आहे. खऱ्या अर्थानं केळीचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जळगाव जिल्हा आता पैलवानाचा आगार जिल्हा म्हणून ओळखल्या जायला लागलेला आहे. प्रवीण पैलवान बरोबर का? भरपूर पैलवान झाल्या. विजय चौधरी सारखा पैलवान लाभला, युवराज बाबा वाघ सारखा पैलवान लाभला, अतुल पाटला सारखा पैलवान झाला, प्रवीण देशमुख असाल, बबलू किडी असाल, सप्पान मध्ये असाल, अजिंक्य मध्ये असाल, दत्तू माले असतात, असे अनेक पैलवान. ज्योतिरामभाऊ महाजन असते, समाधान महाजन असतात, रामदास पैलवान असते, शरद पाटील असते, असे अनेक पैलवान या भूमीने दिले. ती खानदेशाची. ओ भले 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 भले, ओहो बच गयो, लेकिन फिर भी पकडा गयो. सोपान माळी तिथं सतर्क पंच निकाल मात्र निकाल देना. वा कर घर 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 कुशल बाबा. निजाम पैलवान सुद्धा सतर्क पंचगिरी करायला लागला. हा हो भले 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 बच लेकिन फिर भी पकडा गयो. टाळ्या करा किराव या कुस्तीला, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा किराव. ए बाबा, आता सुद्धा टाळ्या करा ना, कौतुक करा, नाहीतर पुढच्या जन्मात कुठं टाळी वाजवायची वेळ येईल सांगता येत नाही बरं का. खरं सांगतो, टाळ्याच्या करा स्वागत करा पहिलवानाचं, टाळ्या करा किराव. अहो भगवंत आहे तो, चिरंजीव महाबली बजरंगबली आहे. जिथं जिथं रामकथा, जिथे जिथं कुस्ती मैदान तिथं बजरंगबली हजर असतो. म्हणून पैलवानाचं कौतुक करत चला.
कुठला पैलवान आहे?
एकदा मात्र देवाच्या नावाचा जयघोष मोठ्याने करायचा. बोल बजरंगबली की, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले की.
कुठला आहे रे? कुठला आहे?
अवघा दुमदुमला नगर देवळा नगरी, अवघी दुमदुमले नगर देवळा नगरी.
पहिला जुना असेल तो.
इकडं पाचशे रुपये इनामाचा पैलवान आखाड्यात फिरवता, त्याला जोड पाहिजे जोड द्या. काहीतरी अटकात प्रयत्न चालू आहे. सोडी सोडणे थोडी सोड ही खट्टारी काटा कुस्ती आहे. बस घर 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 वो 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 जबरदस्त कुस्ती चालू आहे, थडार चालू आहे. काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती आहे. हिला सोडी सोड आणि तोडी सोड म्हणतात. टाळी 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 टाळी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भारत माता कुस्ती केंद्राचा मक्रांत चव्हाण अर्जुन मामा अवताडे डबल महाराष्ट्राच्या नवनाथ अवताडेचा पट्टा विजय झाला. आणि खऱ्या अर्थानं कौतुकाची थाप म्हणून त्याचा जयराम भावना पाठीची थाप दिली आहे. आणि कुस्ती संयोजन समितीच्या वतीने गदा प्रदान करण्यात येत आहे. फोटो घेऊ द्या एकदा.
हा, ते यायला पाहिजे का?
Hello hello.
बाहेर जा, आपण फोटो काढू. बरे, मध्येच घ्या ना मैदान.